नमस्कार मंडळी, नव्वद पॉईंट चार green fm तुम्ही ट्यून केलाय. मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, आजचा दिवस खूप खास आहे. वसंताची पहाट झाली, पसरला नव चैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. बरोबर, आज आहे चैत्र पाडवा. तर सुरुवात करण्यापूर्वी या कार्यक्रमाला तुम्हा सगळ्यांना मी या गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा देते. मंडळी, आजच्या डॉक्टर्स रूममध्ये सुद्धा आपण हा सगळा प्रवास जो आहे, म्हणजे नुकतंच आपण होळी पौर्णिमा साजरी केली, त्यानंतर झालेली रंगपंचमी आणि आता हा आपल्या मराठी नववर्षाचा पहिला दिवस आणि आपल्या मराठी नववर्षातला पहिला सण गुढीपाडवा. तर या सगळ्या जो प्रवास आहे आणि इथून पुढं आपल्याला सगळ्यांना उन्हाळ्याला तोंड द्यायचं आहे, तर हा जो आपला प्रवास आहे ह्या तीन चार महिन्यातला, तर तो कसा आपण सुसह्य करायचा आहे, बदलत्या वातावरणाला आपण कसं सामोरं जायचं आहे, वाढत्या तापमानात आपण स्वतःला कसं निरोगी ठेवू शकतो, या सगळ्याविषयी बातचीत करायची आणि त्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करायला आलेले आहेत डॉक्टर शिवकांत पाटील, जे आयुर्वेदिक तज्ज्ञ आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण आज गुढीपाडवा साजरा करतोय. तुम्हाला सुद्धा या green एफ एमच्या माध्यमातून आणि सगळ्या समस्त आपल्या लिस्नर्सच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देते.
धन्यवाद. green एफ एमच्या सर्व लिसनर्सना मी गुढीपाडव्याच्या नववर्षाच्या आणि येणारं नववर्ष संपूर्ण आरोग्यदायी जावो अशा शुभेच्छा देतो.
<laughs> अक्षरशः अशा या शुभेच्छांची खरं तर खूप सगळ्यांना आम्हाला गरज आहे. सर सर आज मी सुरुवातीला म्हणलं तसं की हे पाठोपाठ सण आपल्याकडे येत आहेत की जे सरणारं वर्ष होतं त्याच्यामध्ये, म्हणजे मराठी वर्ष होतं, तर त्याच्यामधली होळी पौर्णिमा, नंतर आलेली रंगपंचमी किंवा होळीनंतर असते ती सेकंड डे होळी म्हणून आपल्याला त्या दिवशी पण महाराष्ट्रात सुद्धा अनेक ठिकाणी रंगपंचमी खेळली जाते, धुळवड म्हणतो आपण त्याला, आणि आपल्याकडे होणारी रंगपंचमी आणि आता आज असणारा गुढीपाडवा, तर या सगळ्यामध्ये आता आपण वातावरण बदलाला पण खूप सारा फेस करतोय. तर या सगळ्याबद्दल तर तुम्ही सांगाच आम्हाला की नेमकं आपण शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहायचंय या सगळ्या येणाऱ्या उन्हाळ्याला तोंड देताना सुद्धा, तर आपण काय काय सांगूया, सुरुवातीपासून काय सांगाल? आणि हे सगळं सांगत असताना सुरुवातीला मी म्हणेन की आज गुढीपाडवा आहे आणि आपण जी गुढी उभी करतो तर ती आपण महत्त्वाच्या गोष्टी वापरतो ही गुढी उभी करताना, किंवा आपल्या आहारामध्ये ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात तर त्याचं आयुर्वेदीय दृष्ट्या महत्त्व पण सांगूया आणि काय काय आपण करतो तेही सांगूया.
खरं तर एका दमात खूप सारे प्रश्न विचारलेत <laughs> त्यामुळे मी आता एकेका प्रश्नाकडे येतो.
<laughs> खरंय खरंय. येस,
आपण जर ऑब्झर्व केलं तर आपल्या एकंदरीत संस्कृतीत सणांची एक खूप छान शृंखला ओवलेली आहे आणि हे सगळे सण या त्या त्या काळा कालावधीच्या वातावरणाला किंवा बाहेरच्या निसर्गातलं जे काही बदल होत आहेत त्या बदलांना हे पोषक अशा पद्धतीचे सण असतात.
बरोबर.
आता हेच थोडं एक्सप्लेन करायचं झालं तर जसं तुम्ही म्हणालात की काही दिवसांपूर्वी आपण होलिका दहन केलं, होळी पौर्णिमा साजरी केली.
जनरली आपल्याकडे म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये पाच दिवसांनी म्हणजे पंचमीच्या दिवशी आपण रंगांनी रंगपंचमी खेळतो.
बरोबर.
याच्या काही कालावधीनंतर पुन्हा गुढीपाडव्याचा सण येतो. आता आरोग्याच्या दृष्टीनं किंवा एकंदरीत जे डिसिजेस स्प्रेड होतात त्या दृष्टीनं जर आपण याच्याकडे विचार केला तर एक लक्षात घ्या, होलिका दहनाच्या दिवशी आपण जागोजागी मोठ्या प्रमाणामध्ये होलिकेचं दहन करतो. आता ह्या होलिकेमध्ये पारंपरिकरित्या जे वापरायच्या वस्तू आहेत त्यामध्ये लाकडी काष्ठ आहेत की जी जनरली औषधी काष्ठ असतात, म्हणजे निंबाचं लाकूड असेल अशा पद्धतीची.
हं. हं.
त्याच्यानंतर त्यामध्ये गाईच्या गोवऱ्या असतात म्हणजे शेण्या असतात आणि मग त्याच्यासोबत आपण त्यामध्ये काही औषधी द्रव्य पूर्वी टाकली जात होती की ज्याला आपण धूपन म्हणतो.
हं. हं. अच्छा.
म्हणजे थोडक्यात आपण धूप लावल्यानंतर जो इफेक्ट येतो तर तोच ग्रॉस इफेक्ट या होलिका दहनातून येणं अपेक्षित असतं.
हं, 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 हं. <chuckles>
आता यानं काय होतं की एकाच वेळी एकाच ठिकाणी विविध होलिका दहन जर झालं, म्हणजे sangli शहरात एन नंबर ऑफ ठिकाणी आपण होलिका दहन करतो, तर अशा वेळी एकंदरीत वातावरणात असणारे जे जीवाणू आणि विषाणू असतात, कारण होलिकेचा कालावधी हा बरोबर दोन ऋतूंच्या मधला कालावधी असतो.
हं, हं.
थंडी नुकतीच संपत आलेली असते आणि उन्हाळा सुरू होण्याची कालावधी अगदीच समोर आलेली असते. तर अशा वेळी जीवाणू आणि विषाणूंचा प्रसार रोखण्यासाठी एका पद्धतीनं आपण त्यांना डिसइन्फेक्ट करत असतो.
अगदी. हं, हं, हं.
हे खरं तर ह्या होलिका दहनामागचं आरोग्याचं शास्त्र आहे.
हं.
याच्यानंतर येते ती रंगपंचमी. मी जसं म्हटलं की होलिका दहन हा थंडीचा शेवटचा कालावधी असतो, तर रंगपंचमी ही उन्हाळ्याची नुकतीच सुरुवात असते.
हं, हं.
तर या नुकत्याच सुरुवातीला बदलणाऱ्या तापमानाला आपण जेव्हा सामोरं जात असतो तेव्हा शरीरावर त्याचे विपरीत परिणाम होऊ नयेत, म्हणजे एकाच वेळी दोन वेगळ्या वेगळ्या टेम्परेचर एक्सपोजरला आपण जात असतो, म्हणून आपण खरं तर होलिका दहनाच्या पाचव्या दिवशी म्हणजे आपण पहिल्यांदा जे डिसइन्फेक्शन केलेलं आहे याला एक सर्टन टाइम स्लॉट दिल्यानंतर मग पुन्हा आपण रंगानी रंगपंचमी खेळतो.
हं, हं.
म्हणजे येणाऱ्या उष्ण ऋतूला सुसह्य होण्यासाठी आणि मागच्या शीत ऋतूतून आलेला आपल्या शरीराला जी थंडीची सवय आहे याचा बदल आपण अनुभवायसाठी ह्या रंगपंचमी या सणाच्या माध्यमातून खेळत असतो.
हं. किती सुंदर संकल्पना आहेत ह्या खरं तर. <chuckles>
आणि यानंतर येतो तो गुढीपाडवा.
हं.
आता मी मगाशी जसं म्हटलं की आपल्या सांस्कृतिक परंपरेत जी सणांची शृंखला आहे ही एकमेकाशी इंटरकनेक्टेड आहे.
हं.
अर्थात त्याचा विचार आपण एकमेकाशी इंटरकनेक्टेड अशा पद्धतीने केला तर त्याचं आरोग्याच्या दृष्टीनं असणारं महत्त्व खूप जास्त अधोरेखित होतं.
हं.
तर गुढीपाडवा जेव्हा येतो तेव्हा उन्हाळ्याची सुरुवात झालेली असते. उन्हाळा थोडासा तीव्र स्वरूपाकडे जायला सुरू झालेला असतो. म्हणजे तुलनेनं होलिका दहन किंवा रंगपंचमीपेक्षा गुढीपाडव्याच्या वेळी थोडासा तीव्र उन्हाळा आपण सगळेजण अनुभवत असतो. आता या उन्हाळ्याने काय होतं की थंडीच्या कालावधीमध्ये जो साठून राहिलेला कफ असतो, शरीरात जो तयार झालेला चिकटपणा असतो, हा बाहेरच्या उष्णतेमुळे नैसर्गिकरित्या वितळवायला सुरुवात झालेली असते.
हं, हं.
हे जे वितळलेले कफ किंवा दोष जे शरीरात असणारे चिकटपणाच्या स्वरूपात असणारे जे दोष आहेत हे बाहेर टाकण्यासाठी शरीर सज्ज असतं. आणि म्हणून याच ऋतूमध्ये खरं तर आयुर्वेदामध्ये वमन नावाचं पंचकर्म येतं, ज्याची सुरुवात वसंत ऋतूत होते, की उलटी वाटे आपण हे सगळे दोष बाहेर काढत असतो. पण अर्थात हे सगळ्यांना शक्य नसतं. म्हणजे एक लक्षात घ्या, चिकित्सा ही रुग्णांपुरती मर्यादित आहे.
हं, हं. बरोबर.
ज्यांना काहीतरी त्रास होतोय ते लोक वैद्यांकडे किंवा डॉक्टरांकडे जातात आणि मग त्या सल्ल्याने चिकित्सा होते.
हं.
पण सण आणि परंपरा ह्या सरसकट सगळ्यांच्यासाठी आहेत.
<chuckles> खरंय.
म्हणजे तुमची प्रकृती कोणतीही असो, तुमचं वय काहीही असो, बाहेरच्या निसर्गात होणारे जे बदल आहेत तसेच बदल तुमच्या शरीराच्या अंतर्गत असणाऱ्या संघटनामध्ये सुद्धा होत असतात.
हं, हं.
आणि म्हणून सरसकट सगळ्यांनी जे काही हेल्थ रूल फॉलो करायचे आहेत हे थोडेसे पिन पॉइंटेड हेल्थ रूल आपल्याला सण या स्वरूपात पूर्वी सांगितले गेलेले आहेत.
<chuckles> खरंय.
तर म्हणून जेव्हा कफ शरीरात असणारा चिकटपणा, जडपणा, कफ या गोष्टी उन्हानं, बाहेरच्या उष्णतेनं वितळायला सुरू झालेल्या आहेत, तर त्या सुसह्यपणे बाहेर पडावेत ते दोष, म्हणून गुढीपाडव्याचं जे तुम्ही बघाल तर आपण गुढीपाडव्याला खूप अनन्यसाधारण महत्त्व देतो. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणतो, आपल्या हिंदू नववर्षाचा पहिला सण म्हणतो किंवा हिंदू नववर्षाची सुरुवात म्हणतो.
हो, हो.
तर आपल्या श्रोत्यांनी कधी असा विचार केलाय का की कुठल्याही गोष्टीची सुरुवात आपण कडू खाऊन करू का हो?
<laughs> कधीच नाही.
<laughs>
आणि एवढ्या आनंदाच्या दिवशी, आनंदाच्या क्षणी.
मग हीच गोष्ट विचार करण्यासारखी आहे की जर नवीन वर्षाची सुरुवात किंवा नवीन सणाची सुरुवात आपण जर कडुनिंबासारख्या गोष्टी खाऊन करत असू तर खरंच त्यामध्ये काहीतरी लॉजिक आहे.
नक्की.
आणि हेच लॉजिक नेमकं आपण विसरलोय आणि म्हणून आजच्या पिढ्या यापासून थोड्याशा दूर चालल्यात.
हं, हं.
आता मला सांगायला गंमत वाटेल की कडुनिंब हा खरं तर चिकटपणा कमी करणारा अशा पद्धतीचा आहे. म्हणजे नैसर्गिक गुणधर्म कडुनिंबाचे आहेत की जो चिकटपणा कमी करतो.
हं.
त्याचे अँटीबॅक्टेरियल इफेक्ट तर आता मॉडर्न मेडिसिनमध्ये पण खूप चांगल्या पद्धतीनं प्रूव्हन आहेत.
हं.
अशा वेळी त्वचेला त्रास जो होत असतो, म्हणजे उन्हाळ्यांमध्ये येणाऱ्या उष्णतेच्या दाहकतेमुळे त्वचेवर येणारे पुरळ असतील, ड्रायनेस असेल किंवा त्वचेला येणारा एक सुकुमारपणा किंवा आपण ज्याला सेन्सिटिव्हिटी म्हणतो, तर या सेन्सिटिव्हिटीला कडुनिंब खूप चांगल्या पद्धतीनं औषध म्हणून उपचार देऊ शकतो.
हं. हं, हं. बरं.
आता हे रोज खाण्याची गरज आहे खरं तर, म्हणजे ज्या ऋतूत आपण जे सुरुवात करतो तो पुढच्या सणापर्यंत तो आहार विहार फॉलो करणं ही जुनी कॉन्सेप्ट होती.
हं.
आता आपण त्याचा फक्त इव्हेंट करतोय आणि त्या एकाच दिवसापुरता आपण कडुनिंब खातोय.
खरंय.
पण माझं श्रोत्यांना अगदी कळकळीचं सांगणं आहे की किमान गुढीपाडव्या दिवशी तरी किंवा किमान आपल्या आपल्या सणांच्या दिवशी तरी आपला पारंपरिक आहार हा आपल्या आहारामध्ये अवश्य असावा.
हं.
आपण जेव्हा गुढीपाडव्याला कडुनिंब, गूळ आणि खोबरं याची चटणी करतो किंवा कडुनिंब आणि गुळाचा प्रसाद म्हणून आपण गुढीपाडव्याला खरं तर वापर करतो, तर त्याच्या मागचं कारण हेच आहे. गुळाच्या बाबतीतही लक्षात घ्या की गुळ हा खरं तर गोड आहे पण थंड नाही आहे, म्हणजे उष्ण आहे.
हं. बरोबर.
म्हणजे आयुर्वेद मधुर मधुर उष्ण किंवा मधुर मधुर शीत अशा काही गोष्टींचं वर्णन करतो.
हं.
जर त्यामध्ये गुळाचा जर विचार करू तर हा गोड आहे पण थंड नाही आहे, म्हणजे पचायला उष्ण आहे थोडासा. तर हा जो कफ बाहेर पडत असतो त्या कफाला बाहेर काढण्यासाठी हा गूळ खूप छान पद्धतीनं मदत करतो.
ओके.
गुळामुळे ॲसिडिटी पण खूप कमी होते.
हं.
याच्याशिवाय श्वसनाचे आजार कमी होतात आणि गूळ हा लोहाचा खूप चांगला स्रोत आहे.
बरोबर.
त्यामुळं खरं तर कडुनिंब आणि गुळाच्या माध्यमातून आपण आपल्या नवीन वर्षाची सुरुवात ही आरोग्यदायी पद्धतीनं करत असतो आणि म्हणून बदलत्या ऋतुमानानुसार आपल्या शरीराला तयार करण्यासाठी यासाठी हे सणाचे आहार हे अत्यंत महत्त्वाचे आहेत.
नक्कीच आहे. आत्ता तुम्ही सांगितलं गूळ आणि कडुलिंब हा एकत्र आपण घेणं गरजेचं आहे. म्हणजे बऱ्याच घरातून ह्याची चटणी पण केली जाते. त्याचं काही प्रमाण आहे? समजा आता एखाद्याने ठरवलं की रोज आपण हे खायचंय, आता डॉक्टरने आपल्याला सांगितलंय, तर ते मी रोज खाईन, तर ते प्रमाण किती असावं ते पण आपण सांगूया.
एका व्यक्तीला खाण्यासाठी साधारण आठ ते दहा मध्यम आकाराची कडुनिंबाची पानं, जी थोडीशी चुरलेली असावीत किंवा आपण असं म्हणू की अगदीच पर्याय नसेल तर थोडी कट करून घेतली तरी चालतील.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये साधारण सुपारीच्या आकाराएवढा गूळ हा सकाळी उपाशी पोटी खायचा आहे.
ओके. हां.
हे न चुकता लक्षात ठेवा की हे सकाळी उपाशी पोटी खायचं आहे आणि त्यानंतर तुमचा नेहमीचा आहारविहार घेऊ शकता.
हं, हं.
एका व्यक्तीसाठी हा जो प्रमाण आहे हे साधारण सात ते आठ मध्यम आकाराची पानं.
हं.
आता याच वेळी जर एखाद्या श्रोत्याला मधुमेहाचा आजार असेल तर मधुमेहाच्या आजारात पुन्हा कडुनिंब खूप चांगले रिझल्ट्स देतो. त्यामुळं अशा मधुमेही व्यक्तींनी या कडुनिंबाचं प्रमाण वाढवावं आणि गुळाचं प्रमाण थोडंसं कमी करावं.
Okay, okay. मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की सर सतत गेली दहा पंधरा मिनिटं बोलतायत आणि इतकी सुंदर माहिती आपल्याला सांगतायत. ही जी गुंफण आहे आपल्या सणांची आणि त्याच्याबरोबरीनं आपला आहारविहार कसा असावा याची, तर ती इतकी सुंदर सरांनी आता उलगडून सांगितलेली आहे. असेच आणखी काही महत्त्वाचे मुद्दे आपण इथून चर्चणार आहोत, पण एक ब्रेक घेऊ आणि मग पुढे जाऊया. ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं मंडळी पुन्हा एकदा स्वागत आहे डॉक्टर्स रूम या कार्यक्रमात. आज गुढीपाडवा आहे आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर शिवकांत पाटील, जे आयुर्वेदिक तज्ज्ञ आहेत. या ब्रेकला जाण्यापूर्वी आपण गुढीपाडव्या दिवशी आपल्या आहारात जी गूळ आणि कडुलिंबाच्या पानाची चटणी असते तर ती का घेतली पाहिजे आणि कशा पद्धतीनं त्याचा वापर आपण आपल्या आहारात अजून इथून पुढेही चालू ठेवला पाहिजे, हे सुद्धा सरांनी इतकं सुंदर पद्धतीनं सांगितलेलं आपल्याला. नक्की हे तर फॉलो करूयाच. पण सर, आपण बघितलं की आता उन्हाळा तर सुरू झालेला आहे आणि गेल्या आठवड्यात तरी आपण बघितलं की दिवसभर प्रचंड ऊन उकडतंय आपल्याला आणि रात्री दोन दिवस सणकून पाऊस झालेला आहे. काही वेळेला सकाळी सुद्धा सुखद गारवा असतो आणि हा जरी पाऊस नव्हता मागच्या आठवड्यात तरी त्यावेळेला मात्र संध्याकाळचं थोडंसं वारं सुटलेलं असायचं आणि मग अनेकांना हे जाणवतंय की ड्रायनेस येतोय शरीरावर, त्वचेला जाणवतोय तो ड्रायनेस.
तर मग इथून पुढं ही जी हवा सतत बदलती राहणार आहे किंवा उष्णतेचा कहर सुद्धा होणार आहे. आता हे येणारा हा एप्रिल पूर्ण मे महिना म्हणजे काहिली होत असते अक्षरशः. मग अशा वेळेला आपल्या आहारामध्ये काही खास बदल करायला पाहिजेत का? कारण हा उन्हाळा आपल्याला, आपण काही घरी बसून राहणार नाही, सगळेजण आपण कामासाठी बाहेर पडणार, काहींची उन्हाची वेळ असेल, तर या सगळ्यांना काहीतरी दिलासादायक वाटेल असं काय सांगूया आपण इथून?
अगदी खरं आहे. आता गेल्या काही वर्षात आपण जर ऋतूंच्या बदलाचा पॅटर्न बघितला तर पूर्वी आमच्या लहानपणी किंवा आपल्या श्रोत्यांच्याही काही वर्षांच्या पूर्वीच्या आठवणींमध्ये असं लक्षात येत असेल की आपण उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे तीन ऋतू स्वतंत्रपणे अनुभवू शकत होतो.
<laughs>
आता असं झालं की कदाचित आपण एकाच दिवसात हे तिन्ही ऋतू सुद्धा अनुभवत असतो.
अक्षरशः.
तर हा खरं तर म्हणजे हा खूप विस्तृत चर्चेचा भाग आहे. ग्लोबल वॉर्मिंग असेल किंवा बदललेल्या अनेक गोष्टी याला कारणीभूत आहेत, पण याचा आपण आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ न देण्यासाठी काय करावं हा खरं तर इथल्या चर्चेचा मुद्दा आहे.
खरंय.
तर त्याविषयी मी आधी बोलतो.
हं.
जेव्हा ऋतू बदलत असतो त्याला एक छान कॉन्सेप्ट आयुर्वेदानं सांगितली आहे, त्याला ऋतुसंधी असं म्हणतात.
बर.
ऋतुसंधी म्हणजे एक ऋतू बदलून दुसरा ऋतू सुरू होत असताना जो कालावधी असतो, संपणाऱ्या ऋतूचे शेवटचा एक आठवडा आणि येणाऱ्या ऋतूचा पुढचा एक आठवडा, म्हणजे असे पंधरा दिवसाचा जो कालावधी असतो याला आयुर्वेद ऋतुसंधी असं म्हणतो.
हं. हं. हं.
आणि नेमका हाच कालावधी हा इन्फेक्शियस डिसीजला प्रोन कालावधी असतो. म्हणजे याच कालावधीमध्ये आपल्याला व्हायरल इन्फेक्शन्स खूप होतात.
हं.
सर्दी, खोकला, ताप असण्यापासून ते अंगदुखीपर्यंत बऱ्याच तक्रारी घेऊन या कालावधीमध्ये अनेक रुग्ण येत असतात. याचं कारण असं आहे की एका ऋतूची सवय झाल्यानंतर शरीर त्या ऋतूच्या सात्म्यामध्ये असतं आणि अचानक ऋतू बदलतो, तर या कालावधीमध्ये बऱ्याचदा अनेक आजार उद्भवू शकतात. हे असताना आपल्याला दोन गोष्टी यामध्ये लक्षात ठेवायच्या आहेत. येणाऱ्या ऋतूचा आहारविहार सुरू करण्यापूर्वी आपल्याला काही काळजी घेणं गरजेचं असतं.
हं. अच्छा.
म्हणजे आयुर्वेद असं सांगतो की तुम्हाला जर निरोगी दीर्घायुष्य जगायचं असेल तर तीन गोष्टींच्या विपरीत नेहमी राहा. तुमची जी प्रकृती असेल, म्हणजे माझी प्रकृती पित्ताची आहे तर पित्ताच्या विपरीत गुणाचा आहारविहार मी घ्यायचा आहे.
हं, हं.
मी जिथं राहतोय त्याला आयुर्वेदामध्ये देश असं म्हणतात. देश म्हणजे not a country, देश म्हणजे असा भूभाग की ते आपण जिथे राहतोय, तर तिथल्या वातावरणाच्या विरुद्ध आहारविहार तुम्ही घ्या.
हं. बरोबर.
म्हणजे मी राजस्थानसारख्या वाळवंटात राहत असेल तर मला थोडंसं आत गारवा निर्माण करणारा आहारविहार घ्यावा लागेल, हे याचं सोपं उदाहरण.
हं.
आणि तिसरं म्हणजे बाहेरचं वातावरण, म्हणजे ज्याला ऋतू म्हटलं जातं, की जो ऋतू सुरू आहे त्याच्या विपरीत गुणाचा आहारविहार तुम्ही घ्या.
हं, हं.
म्हणजे ऋतू विपरीत, देश विपरीत आणि प्रकृती विपरीत, एवढ्या तीन ठळक गोष्टी जर लक्षात ठेवलात तर तुम्ही निरोगी दीर्घायुष्य जगू शकता.
हं.
मग यामध्ये उन्हाळ्याच्या ऋतू विपरीत काय करायचंय आपल्याला, तर एक लक्षात घ्या, मी जेव्हा बाहेरच्या ऋतूच्या विरोधी किंवा विपरीत गुणाचं असं म्हणतोय, याचा अर्थ असा नव्हे की तीव्र उन्हातून यायचं आणि घरात आल्या आल्या फ्रीजमधनं पाण्याची बॉटल काढायची आणि गटागटा पाणी प्यायचं.
हं, हं.
एक लक्षात घ्या, जेव्हा आपण ऋतू विपरीत असं म्हणतो याचा अर्थ बाहेर उन्हाची तीव्रता असेल तर त्या तीव्रतेला आपलं शरीर सहन करू शकेल इतकी तयारी शरीरात आधीच करून ठेवणं, याला आपण ऋतुविपरीत आहार म्हणतो.
हं. हां, हां. हे महत्वाचं आहे.
म्हणजे तहान लागल्यानंतर विहीर खोदणे हा प्रकार आपल्या आरोग्याला खूप घातक असतो. आणि म्हणून मी आपल्या श्रोत्यांना सांगू इच्छितो की तीव्र उन्हाच्या कालावधीमध्ये अगदी एकाच वेळी दोन वेगळ्या वेगळ्या टेम्परेचरना एक्सपोजर होणं टाळा.
हं, हं.
म्हणजे तुमच्या वर्किंग प्लेसला जर एअर कंडिशन असेल, तुम्ही सतत ए सीमध्ये बसत असाल तर ए सीमधून उठून घाईघाईने कुठल्याही कामासाठी लगेच उन्हात जाऊ नका.
एक्झॅक्टली.
तुमचं शरीर या दोन्ही टेम्परेचर एक्सपोजरला सेट होण्यासाठी काही वेळ घेत असतं आणि यावेळी जर कदाचित आतताईपणे तुम्ही चुकीचं वागलात तर हृदयविकारासारखे सुद्धा धोके निर्माण होऊ शकतात.
हं, हं.
आणि म्हणून तुम्ही जेव्हा कुठल्याही दोन वातावरणांमध्ये असता, तुम्ही जर तीव्र उन्हातून ऑफिसमध्ये येत असाल आणि ऑफिसमध्ये चिल्ड ए सी असेल तर त्या ए सीच्या एक्सपोजरला जाण्यापूर्वी किमान पाच मिनिटं वेटिंगमध्ये बसा.
हं, हं.
शरीरावर आलेला बाहेरच्या उन्हाळ्याच्या उष्णतेचा परिणाम थोडा कमी होऊ द्यात, मग थंड वातावरणाच्या संपर्कात जा. आणि यालाच उलटही लागू आहे की जेव्हा तुम्ही ए सीसारख्या ठिकाणाहून पटकन बाहेर येताय तेव्हा पाच मिनिटं थोडासा ब्रिदिंग स्पॅन द्या आणि मग तीव्र उन्हामध्ये या.
हं.
यांना आपण शरीराची झीज बऱ्याच प्रमाणात टाळू शकतो.
ओह! गुड.
दुसरं महत्त्वाचं असं की आहार विहाराच्या बाबतीतही हेच लागू आहे. तीव्र ऊन आहे म्हणून जाऊन पटकन थंड मठ्ठा पिणं, फ्रीजमधून थंड बॉटल पिणं, ह्या सगळ्या गोष्टी शरीराला खूप धोकादायक अशा पद्धतीनं परिणाम देत असतात.
हं.
कारण आयुर्वेद याला व्यत्यासात म्हणतो. म्हणजे एकाच वेळी दोन वेगळ्या वेगळ्या विरुद्ध गुणांचे काम किंवा विरुद्ध गुणांचा आहार एकाच वेळी करणं याला आपण व्यत्यासात म्हणतो.
अच्छा. हं.
हा आपल्या आरोग्याला खूप धोकादायक असतो. म्हणून काय करायचं आहे, आपल्या श्रोत्यांना एक आठवत असेल की काही वर्षापूर्वी एका शीतपेयाची जाहिरात होती. लहान मुलं ग्राउंडवर खेळत असतात आणि उन्हानं खूप अशी थकल्यासारखी होतात, तर त्याचं प्रेझेंटेशन त्या जाहिरातीत खूप छान होतं. म्हणजे काही क्रिएटिव्ह खरंच आपल्या फील्डमध्ये असे आहेत की ज्यांचं कौतुक करावं.
हं, हं.
तर ते क्रिएटिव्ह असं होतं की सूर्याच्या तोंडात स्ट्रॉ आहे आणि तो त्या मुलांच्या शरीरातलं पाणी स्ट्रॉने पितोय.
<laughs>
अक्षरशः असंच उन्हाळ्यात होत असतं. म्हणजे आपल्या शरीरातला जो रसाचा भाग आहे, रसधातू ज्याला आपण म्हणतो, म्हणजे जे लिक्विड असे जे काही शरीरातले आहेत, तर यांचं उन्हाच्या तीव्रतेमुळं अपकर्षण होतं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे याचं प्रमाण खूप कमी व्हायला लागतं आणि हे कमी झाल्यामुळं आपल्या शरीराला पोषण कमी पडणे असेल, डिहायड्रेशन होणे असेल, किंवा तुम्ही मगाशी जे विचारलं की त्वचा कोरडी पडणं, त्वचा निस्तेज होणं, हे सगळे प्रकार होत असतात.
हं, हं.
म्हणून याच्यासाठी आपल्याला दोन गोष्टींची महत्त्वाची काळजी घ्यावी लागेल. त्यामध्ये पहिलं असं की पाण्याचं प्रमाण संतुलित ठेवा, व्यवस्थित पोटभर असं पाणी प्या.
हं.
त्याच्याशिवाय आपल्या खाण्यामध्ये या ऋतूमध्ये येणारे जी फळं आहेत, जी रसदार असतात, म्हणजे कलिंगडासारखं फळ आहे की ज्याच्यामध्ये भरपूर रस असतो, तर अशी फळं थोडी आहारात असू द्यात.
हं, हं. हं. बरोबर.
या उन्हाळ्याच्या कालावधीमध्ये तिखट, मीठ आणि आंबट या तिन्ही गोष्टी शक्य तितक्या टाळा आणि अगदीच पर्याय नसेल तर किमान उन्हाच्या वेळेत तरी हे सगळं खाणं टाळा.
बर. हं, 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 हं.
संध्याकाळच्या वेळेत तुम्ही खाऊ शकाल. अतिव्यायाम करण्याचा अट्टाहास उन्हाळ्यात अजिबात करू नका, त्यानेही आपल्या शरीराला थोडासा त्रास उद्भवू शकतो.
हं. हं.
आता काय करायचं नाही हे सगळं आपण सांगितलं, पण काय करायचं हेही तितकंच महत्त्वाचं आहे.
अगदी महत्वाचं आहे. आपण काय सांगूया त्यांना?
येस, आता या उन्हाळ्यामध्ये आपल्याला महत्त्वाचं म्हणजे सातूचं पीठ मिळतं किंवा सातू मिळतात, तर ते सातूचं पीठ थोडंसं भाजून त्यामध्ये साखर घालून एकतर ते पाण्यासोबत किंवा तुपासोबत तुम्ही खाल्लं तर ते पचायला जड होत नाही, पण शरीरात आल्हाददायक थंडावा निर्माण करतं.
बर. हं. हं. अच्छा.
त्यामुळे सातूचं पीठ हे साखर घालून तुम्ही खाऊ शकता. याच्याशिवाय या कालावधीमध्ये येणाऱ्या फळांची पन्ही असतील किंवा आपण ज्याला आयुर्वेदामध्ये पानकं असं म्हणतो, त्यामध्ये आवळ्याचं पानक आहे, कैरीचं पन्हं आहे, या गोष्टी शरीरामध्ये थंडावा निर्माण करू शकतात.
हं. हं, हं, हं.
याच्याशिवाय सरबत, वेगळ्या वेगळ्या फळांची सरबतं, कोकम सरबत असेल, लिंबू सरबत असेल, आपल्याला या कालावधीमध्ये हायड्रेशनवर खूप जास्त लक्ष द्यायचं आहे.
हं. एक्झॅक्टली.
शरीरातल्या पाण्याचं प्रमाण कमी होऊ नये यासाठी ही वेगळी वेगळी सरबतं असतील. आणि आपल्या सर्वांना माहितीच आहे की गुढीपाडव्याला आपण सकाळी जरी कडुनिंब खात असू तरी जेवताना मात्र आपण श्रीखंडावर मस्त हात साफ करत असतो. <laughs> तर तो श्रीखंडही खरं तर या काळात तसा आरोग्यदायीच आहे, कारण तो रुक्षता कमी करतो, म्हणजे शरीरातला ड्रायनेस कमी करतो आणि पचायला थोडासा जड असल्यामुळे तो जास्त काळासाठी आपल्याला एनर्जी देत असतो.
<laughs> हं. हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
त्यामुळे तो श्रीखंडही खाण्यास हरकत नाही आहे. आता याच्याशिवाय घरच्या घरी आपण उन्हाळा कंट्रोल करू शकू अशा काही गोष्टी आहेत की ज्या मला इथं सांगणं आवर्जून नमूद करावं असं वाटेल.
हं. नक्की.
खरं तर मी जेव्हा बऱ्याच रुग्णांना हे सांगतो आणि रुग्ण हे स्वतः करून बघतात, त्यातल्या माझ्या एका छोट्या रुग्णेनं, म्हणजे माझी एक रुग्ण होती की जी आठवीची कन्या होती, तर त्या कन्येनं मला पुढच्या वेळी आल्यानंतर ते औषध मागताना असं म्हटलं, सर वो आपका छोटा एसी दे दो ना मुझे.
हां.
<laughs> तर ही औषधं अगदी तुमच्यासोबत चोवीस तास छोट्या एसी सारखं काम करू शकतात.
<laughs> हं. अच्छा.
तर यामध्ये काय करायचं आहे, गुलाबाच्या पाकळ्या आणि भीमसेनी कापूर हा प्यायच्या पाण्यात भिजत ठेवा.
हं. बरं. हं.
हे पाणी रात्रभर भिजत ठेवा आणि शक्य झालं तर वाळ्याची जुडी त्यामध्ये तुम्ही टाकून ठेवा. हे रात्रभर भिजत ठेवलेलं पाणी सकाळी गाळून घ्यायचं आणि दिवसभरासाठी प्यायला वापरायचं आहे.
बरं.
मी पुन्हा एकदा सांगेन, गुलाबाच्या पाकळ्या यामध्ये शक्यतो देशी गुलाब असावा.
हं.
छोट्या फुलांचा जो गडद लाल रंगाचा देशी गुलाब असतो त्याच्या पाकळ्या, भीमसेनी कापराच्या वड्या साधारण आपल्या बोटाच्या एका कांड्या इतक्या आकाराच्या वड्या असाव्यात.
हं.
एक वडी ही साधारण दोन लिटर पाण्याला सफिशियंट असते.
हं.
तर या प्रमाणामध्ये भीमसेनी कापूर, गुलाबाच्या वड्या आणि वाळा, वाळ्याची एखादी जुडी जर तुम्ही पाण्यात टाकून ठेवलीत तर हे पाणी रात्रभर भिजू द्यावं आणि सकाळी गाळून प्यावं.
हं.
यानं आपल्या शरीरातली दाहकता आणि बाहेरच्या उष्णतेमुळे शरीरात तयार होणारा दाह या दोन्ही गोष्टी कमी येतात आणि हे फार खर्चिकही नाही आहे.
अच्छा. गुड. नाही, नाही.
त्यामुळं हे आपण सर्वांनी फॉलो करावं.
<chuckles> हं.
याच्याशिवाय रात्रभर भिजत ठेवलेल्या खजुराचं पाणी, ज्यांना मधुमेह नाही अशा रुग्णांनी हे करायला हरकत नाही किंवा अशा स्वस्थ व्यक्तींनीही हे करायला हरकत नाही आहे.
बर.
साधारण दोन खजूर बिया काढून त्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप आणि एक ग्लास पाणी असं सगळं एकत्र करून भिजत ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उपाशीपोटी हे घेतलं तर बऱ्याचदा दिवसभर डिहायड्रेट होण्याची शक्यता अजिबात राहत नाही.
गुड, व्हेरी गुड.
त्यामुळे या साध्या साध्या सोप्या गोष्टी आहेत की ज्या आपण उन्हाळ्याची दाहकता कमी करण्यासाठी आपल्या किचनमध्येच या सगळ्या अवलंबू शकतो.
हं, हं.
आणि याच्याशिवाय दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगू इच्छितो की जर तुम्ही, आपण मगाशी म्हटलं की सगळ्यांनाच काही उन्हाचं एक्सपोजर टाळणं शक्य नाही, आपल्यापैकी बऱ्याच श्रोत्यांना किंवा अगदी आपल्यालाही तीव्र उन्हाच्या वेळेत कामाच्या निमित्तानं बाहेर पडावं लागतं.
अगदी. <chuckles> बरोबर.
तर अशा वेळी एक लक्षात ठेवा की आपल्या डोक्यावर काहीतरी आवरण असू द्यात, कॅप असू द्यात, छत्री असू द्यात, कारण आपण ज्याला टाळू म्हणतो किंवा ब्रह्मरंध्र म्हणतो, तर अशा ठिकाणी उन्हाचं फार वेळ एक्सपोजर राहिलं तर उष्माघाताची शक्यता जास्त बळावते.
हं. हं. अच्छा.
त्यामुळं डोक्यावर कशाचं तरी कव्हरिंग राहू द्यात, आच्छादन राहू द्यात, कॅप असू द्यात किंवा छत्री असू द्यात, हे सगळं आपण सोबत ठेवूया या उन्हाळ्यासाठी.
हं.
याच्याशिवाय एकाच वेळी जास्त अंतर चालणं किंवा एकाच वेळी जास्त अंतराचा प्रवास या दोन्ही गोष्टी तीव्र उन्हाच्या काळात टाळूयात.
हं. ओह!
आपल्याला चालत जायचं असेल किंवा अगदी टू व्हीलरनेही प्रवास करायचा असेल तरी थोडं थांबून थोडंसं हायड्रेट होऊन, म्हणजे पाण्याचा एखादा घोट पिऊन किंवा चेहऱ्यावर थोडंसं पाणी मारून शरीराचं तापमान संतुलित राहील अशा पद्धतीनं आपली कामं आपण करूयात आणि येणारं वर्ष आपण अशाच पद्धतीनं निरोगी जगत राहूयात.
हं, हं. हं, हं. <laughs> खरंच म्हणजे आपण एरवी ज्या आहारात गोष्टी घेतो थंड म्हणून, तर त्याच्याशिवाय आणखी काही गोष्टी सरांनी आता आपल्याला सांगितल्यात आणि अगदी सोप्या गोष्टी आहेत त्या आपण बनवून दिवसभर ते पाणी पिऊ शकतो किंवा सकाळी ते आता खजुराचं जसं सांगितलं सरांनी, तर ते पाणी पिऊन आपण दिवसभरचं डिहायड्रेशन होण्यापासून स्वतःला वाचवू शकतो असंही म्हटलं तरी हरकत नाही. तर नक्कीच एका वेगळ्या अँगलनं या सगळ्या गोष्टी मंडळी आज डॉक्टरनी तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. अ, नक्कीच आजच्या या गुढीपाडव्या दिनी पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देते. आणि सर, आज आपण इतकं, अ, छान पद्धतीनं सगळ्यांना समजावून सांगितलेलं आहेत, लोकं नक्की हे फॉलो करतील आणि हा येणारा जो उन्हाळा आहे आणि बदलणारं, अ, तापमान आहे तर ते सगळं आपल्याला सुसह्य व्हायला या गोष्टी नक्कीच मदत होतील असं वाटतंय. आणि तुम्ही इथे येऊन हे सगळं सांगितलं, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.